नमस्कार, आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचा आपला भाग चाललाय सेहेचाळीसावा, ज्ञानसूर्य. अक्षरात न गवसणारं अक्षर ब्रह्माचं रूप श्री ज्ञानेश्वर आपल्यासाठीच अक्षरातच मांडतायत. सोहम तेही अस्तवले, जेथ सांगतेची सांगणे झाले, द्रष्टत्वेसी गेले दृश्य जेथे. अध्याय पंधराव्यातली पाचशे एक्केचाळीसावी ही ओवी आहे. ज्या ठिकाणी सोहम, सोहम म्हणजे मीच ते ब्रह्म अशी समजूत देखील मावळली, जिथे स्वरूप सांगणारा सांगणं झाला आणि जिथे दृश्य ही कल्पना द्रष्टा या कल्पनेसह नाहीशी झाली, ते अक्षर ब्रह्मच आहे. तोच पूर्णतेचा परिणाम असलेला, विश्रांतीचा विसावा असलेला पुरुषोत्तम आहे असं श्री ज्ञानेश्वर म्हणतायत. हा पुरुषोत्तम परमात्मा सर्वत्र संपूर्ण भरलेला असताना विश्व का भासतं याचं उत्तर देताना ते पाचशे एक्कावन्नाव्या ओवीत म्हणतायत, का नाना अलंकार दशे सोने न लपत लपाले असे, विश्व न होने या तैसे विश्वचो धरी. अलंकाराच्या स्थितीत सोनं ल लपता लपलेलं असतं, तसंच ईश्वरी अवतार मूळ परब्रह्मापासून किंवा मूळ परब्रह्माहून निराळं भासून सुद्धा निराळे नसतात. परमात्मन विश्व न होऊन विश्वाला धारण करतो. श्री ज्ञानेश्वरांच्या या स्पष्टीकरणावरून ज्ञानेश्वर कन्या गुलाबराव महाराजांनी अनधस्त्य विवर्तवाद मांडलेला आहे. जो विवर्त, विवर्त म्हणजे बदल, बदल मूळ स्वरूपाला म्हणजेच अधिष्ठानाला न झाकता त्या स्वरूपाशी अभिन्नपणे भासतो, तसंच मूळ स्वरूप ज्ञानाने नाहीसा होत नाही, त्याला अनध्यस्त असं विवर्त असं म्हणतात. जसं सुवर्णाचे अलंकार केले असताना सुवर्ण झाकलं जात नाही, सुवर्ण आणि अलंकार यांचं ऐक्य राहून तेवढ्यापुरता निराळेपणा भासतो, तसंच ईश्वरीय अवतार मूळ परब्रह्म स्वरूपाहून निराळं भासून सुद्धा निराळं नसतात. या पुरुषोत्तम पर परमात्म्याला ज्ञानी भक्त पूर्णतः जाणतात आणि त्याच्याशी एकरूप होऊन त्याचीच भक्ती करतात. असे भक्त जगदाभासात अडकतच नाहीत. असं हे भगवंतांच्या मुखातून सांगितलं गेलेलं गुह्य ज्ञान विशद केल्यावर श्री ज्ञानेश्वर या भगवद्गीतेची प्रशंसा करतायत.
पाचशे बहात्तराव्या ओवीत, जे ज्ञानामृताची जान्हवी, जे आनंद चंद्रींची सतरावी, विचार क्षीणार्णवीची नवी लक्ष्मी जे हे. म्हणजे जी गीता ज्ञानरूपी अमृताची गंगा आहे, आनंदरूपी चंद्राची सतरावी जीवनकला आहे, विचाररूपी क्षीरसागराचं मंथन करताना प्रकट झालेली नूतन लक्ष्मी आहे. आणि या गीतारूपी लक्ष्मीने आपल्या पदांनी, वर्णांनी, अर्थांनी भगवंतालाच वरलेलं आहे. असं हे गीता तत्व मराठीत मांडताना केलेली शब्दपूजा आपल्या सद्गुरूंना पावावी हीच तर ज्ञानेश्वरांची मनीषा आहे, इच्छा आहे. पाचशे अठ्ठ्याण्णव्या ओवीत ते म्हणतात, आता विश्वात्मकू हा माझा स्वामी श्री निवृत्ती राजा, तो अवधारू वाक्यपूजा ज्ञानदेवो म्हणे. विश्वात्मक झालेले जे माझे स्वामी श्री निवृत्तीनाथ राजे, त्यांनी माझी ही शब्दपूजा ऐकावी असं ज्ञानदेव म्हणतात. आता आपण ज्ञानेश्वरीच्या सोळाव्या अध्यायाच्या प्रासादासमोर श्री ज्ञानेश्वरांनी गुरुनमनाची जी प्रसन्न फुलबाग लावलेली आहे तिच्यात विहार करण्याचा आनंद घेऊयात. हा ज्ञानाचा ईश्वर जेव्हा आपल्या श्री गुरूंसाठी ज्ञानसूर्याचं रूप खुलवतो त्यावेळचा ज्ञानविलास काय वर्णन करावा. सोळाव्या अध्यायातली पहिली ओवी ऐकूयात. मावळवीत विश्वाभासू नवल उदयाला चंडांशू, अद्वयाब्जीनी विकाशू वंदू आता. म्हणजे लौकिक सूर्य आणि सद्गुरुरूपी ज्ञानसूर्य यातील महत्त्वाचा फरक प्रारंभी श्री ज्ञानेश्वर इथे सांगून टाकतायत. लौकिक सूर्य विश्वाभासाला त्यातील भेदांना उजळवतो, तर ज्ञानसूर्याचं नवल म्हणजे तो उगवताच विश्वाभास मावळतो आणि ऐक्याच्या कमलांचा विकास होतो. आता या ज्ञानसूर्याला आपण नमन करूयात. अविद्येची अंधारी रात्र नष्ट करून आलेल्या या ज्ञानसूर्यामुळे अज्ञानाच्या तसंच अज्ञान सापेक्ष ज्ञानाच्या चांदण्या लोप पावतात. जीवपक्षी देहोहंची घरटी सोडतात. लिंगदेहरूपी कमळाच्या पोटात अडकलेल्या चैतन्य भ्रमरांची सुटका होते. भेदरूपी नदीच्या दोन्हीही किनाऱ्यावर एकमेकांच्या वियोगाने ओरडणाऱ्या बुद्धी आणि बोधरूप चक्रवाक पक्ष्यांचं मिलन होतं. अशा वर्णनाने पहाटेचं मनोरम दृश्य श्री ज्ञानेश्वर आपल्या डोळ्यांसमोर साक्षात उभं करतायत. त्याचा आस्वाद घेत असतानाच त्यामागील अध्यात्मपीठिका ध्यानात येऊन परमात्म्याचं अद्वैतत्व आपल्या हृदयावर बिंबलं जातं. सद्गुरुरूपी चित सूर्याच्या चित्रणातच सकाळनंतर माध्यानीचं वर्णन सुरू होतं. सोळाव्या अध्यायातल्या दहाव्या ओवीत ते सांगतायत, जो प्रत्येक बोधाची या माथया सोहंतेचा मध्यान्नी आलिया, लपे आत्मभ्रांती छाया आपण पातळी. या ओवीचा अर्थ असा आहे की विश्वाच्या कणाकणात भरलेला परमात्मा आणि मी जीवात्मा एकच आहोत. या सोहमभावाच्या दुपारी शिष्याच्या आत्मबोधरूपी माथ्यावर श्री गुरुरूपी सूर्य आला असताना भ्रांतिरूप छाया शिष्याच्या स्वस्वरूपरूपी पायाखाली जाऊन नाहीशी होते, असं तत्वार्थपूर्ण वर्णन श्री ज्ञानेश्वर करतायत. गुरुसूर्य उगवल्याबरोबर दिशांसह उदय अस्ताचाही नाश होतो. अशा या ज्ञानमार्तंडाच्या स्तवनासाठी स्तव्य बुद्धीसह स्तवणारा नाहीसाच होतो, अशी इच्छा प्रकट करून शब्दांच्या पलीकडचं सद्गुरूंचं रूप शब्दात मांडण्याचा आपण व्यर्थ खटाटोप केला आहे, असं श्री ज्ञानेश्वर नम्र निवेदन करतात. पण लगेचच त्यांचं मधुर स्पष्टीकरणही करतात की एखाद्या दरिद्री माणसाकडे अमृताचा सागर पाहुणा आला असताना त्या हर्षाच्या भरात योग्य आदरातिथ्य कसं करावं हे न उमगून तो त्या सागराला भाजीपाल्याचा पाहुणचार करण्यास धावतो. पण अशा वेळी त्याच्या शुद्ध आनंदाकडेच पाहावं. हे गुरुनाथा, तुमचं वर्णन करण्यास मी लालचावलेलो आहे. माझा स्तुती करण्याचा अपराध तुम्ही सहन करा किंवा न करा, पण मी मात्र अर्धपोटी उठणार नाहीये. मन भरेपर्यंत मी तुमचं वर्णन करीन, असं म्हणून श्री ज्ञानेश्वर प्रेमभावपूर्ण काव्यात्मकतेचं शिखरच गाठतात. यानंतर सोळाव्या अध्यायाकडे वळताना त्यातील विषयाचा श्री ज्ञानेश्वर थोडक्यात परिचय करून देतात. यथार्थ ज्ञान कशाने प्राप्त होईल, त्याची वृद्धी कशी होईल, त्या ज्ञानप्राप्तीच्या विरुद्ध काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं सांगणारा हा अध्याय आहे, असंच ते म्हणतात. दैवी गुणसंपत्तीमध्ये पहिला श्रेष्ठ गुण आहे अभय. मनात भय तोपर्यंतच असतं जोवर भेदभाव पक्का असतो. जर प्रत्येकाबद्दल आत्मीयता निर्माण झाली तर भय वाटणार तरी कुणाचं? असं नितांत सुंदर निर्भयतेचं तत्व श्री ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे. यानंतर जे व्यावहारिक लाभहानीने विचलित न होता आत्मचिंतनात मग्न असते ती शुद्ध सत्वात्मक बुद्धी, अशी दुसऱ्या दैवगुणाची यथायोग्य व्याख्या करून श्री ज्ञानेश्वर त्यासाठी जिव्हाळ्याचाच दृष्टांत देतात. एकोणऐंशी आणि ऐंशीव्या ओव्या ऐकूयात त्यासाठी. गावा गेली या वल्लभू, पतिव्रतेचा विरह क्षोभू, भलते सणी हानी लाभू न मनी जेवी, तेवी तत्स्वरूप रुचलेपणे, बुद्धी जे ऐसे अनन्य होणे, ते सत्वशुद्धी म्हणे केशी हंता.
ज्याप्रमाणे पतिव्रता गावी गेलेल्या पतीच्या वियोग दुःखात इतर लाभ हानींकडे लक्षच देत नाही, त्याप्रमाणे आत्मसुखाची गोडी लागल्यामुळे भक्ताच्या बुद्धीचे जे भगवंतांशी अनन्य होणं त्यासच केशीहंता, केशीहंता म्हणजे केशी नावाच्या राक्षसाला मारणारे भगवान श्रीकृष्ण सत्वबुद्धी असं म्हणतात. तप या दैवी गुणाचंही श्री ज्ञानेश्वरांनी केलेले वर विवरण अत्यंत किंवा असंच वैशिष्ट्यपूर्ण आहे. आत्मानात्म विचार अंतःकरणात अखंड जागृत ठेवणं हेच तप आहे. सत्याची व्याख्या श्री ज्ञानेश्वर अशीच अगदी नेटकी करतात. एकशे चोवीसाव्या ओवीत तसे श्रवणसुख चतुर परिणामोनी साचार बोलणे जे अविकार ते सत्य तेथे. जे श्रवणसुख देण्यात चतुर असतं, ज्याचा परिणाम सत्याची प्रतिष्ठापना हाच असतो, जे बोलणं ऐकल्यावर ऐकणाऱ्याच्या मनात कुठलाही द्वेषादी विकार उत्पन्न होत नाही ते सत्य आहे. सत्सत्विलक्षण आनंदमय परमात्म्याचा साक्षात्कार झालेला योगी सत्यदर्शन घडवणारं मधुर बोलच बोलणार. आणि म्हणून तर ज्ञानेश्वरी माधुर्याची खाणच ठरलेली आहे. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.